निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे या गावामध्ये काल रात्री दहा ते साडेदहाच्या सुमारास मागील कुरापतीच्या कारणांवरून तरुणांचे दोन गट एकमेकात आपापसात भिडला. रात्री कसबे सुकेणे गावामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. ओझर पोलीस स्टेशनचे पी आय दुर्गेश तिवारी घटनास्थळी वेळेस दाखल झाल्यामुळे तेथील परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रसंगी चार ते पाच तरुण गंभीररित्या जखमी झाले. रात्री उशिरापर्यंत सर्व पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तरीही अफवांवर कोणी विश्वास ठेवू नये, सर्वांनी शांतता बाळगावी, सर्वांनी सहकार्य करावे ही ओझर पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.
बारा पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान कसबे सुक सुकणे येथे दोन वेगळ्या वेगळ्या गटात गैरसमजुतीच्या का का गैरसमजुतीमुळे आपसात बाचाबाची झाली. त्यामुळे त ताण काही वेळ सु कसबे सुकणे गावात ताणतणाव होता. त्या अनुषंगाने मी पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी, ओझर पोलीस स्टेशन, कसबे सुकणे गावातील नागरिकांना आव्हान करतो की त्यांनी कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका नका. पोलीस पोलीस आपल्या का का कर्तव्य बजावत आहेत और जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल याची नोंद नोंद घ्या.
यावेळी कसबे सुकेण्याचे सरपंच आनंदराव भंडारे यांनी स- पण सर्व शांतता बाळगावी हे आवाहन केले.
सुकेणे गावामध्ये दिनांक बारा पाच शुक्रवार या दिवशी रात्री दहा ते साडेदहा वाजता दरम्यान गावातील दोन्ही ग दोन गटांमध्ये किरकोळ वादातून बाचाबाची झाली. त्यांचे रूपांतर हाणामारी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात जमाव पडून काही गाड्यांचे नुकसान झाले. तरी पंचक्रोशीतील नागरिकांनी अफवावर आव्हान करण्यात येते की कुठल्याही अफवावर अफवावरती विश्वास ठेवू नये, कोणीही कायदा हातात घेऊ नये, ही नम्र विनंती करीत आहे.
कसबे सुकेणे गावातील मुस्लिम कमिटीचे अध्यक्ष शरीफ पिंजारी यांनी दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये असे सांगितले.
कसबे सुकेणे बस स्टॉपवरती जी वाद झाले त्याच्यात एका मुस्लिम कार्यकर्त्याला मारहाण झाली. कारण ती मारहाण कोणत्याही समाजाच्या मुळं नाही, ती त्याच्या चुकीमुळं किंवा त्यांच्या आपसी कुठले तरी वाद असल्या कारणाने ते वाद झाले.
कसबे सुकेने हे गाव खूप सुशिक्षित आहे. मुस्लिम समाज पण इथे मौलाना बाबा संदल सारखे विविध कार्यक्रम एकजुटीने होत असतात. हिंदू मुसलमानांचं खूप एक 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 एकत्रित राहण्याची, सगळ्यांना गोविंद गोविंदाने राहण्याची सवय आहे. तरी या भानगडीला कोणीही वेगळं वळण, जातीवाचक वळण लावू नये, ही माझी नम्र विनंती.